नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एकदम मस्त अशी रेसिपी मसाला भेंडी किंवा भरली भेंडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ही मसाला भेंडी अगदी झटपट बनवून तयार होते आणि चवीला सुद्धा तेवढीच टेस्टी लागते. तर अतिशय सोपी रेसिपी आहे. रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो एवढी भेंडी घेतलेली आहे. भेंडी आपल्याला थोडीशी कोवळी बघून घ्यायची आहे. जर जाड भेंडी असेल ती पटकन शिजली जात नाही. आता भेंडी आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. धुवून झाल्यानंतर पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. जर पाण्याचा अंश शिल्लक असेल तर ते कापडाने आपल्याला पाणी पुसून घ्यायचं आहे. आता कोरडी भेंडी झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ती चिरून घ्यायची. तर देठाचा जो भाग आहे तो काढून टाकलेला आहे. वाटल्यास शेंड्याचा सुद्धा भाग काढून टाकू शकता. आणि अशा पद्धतीने मधोमध एक चीर द्यायची आहे आणि भेंडी आपल्याला अशा पद्धतीने चिरून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व भेंडी आपण चिरून घेतल्यानंतर ती एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ह्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. तर इथे मी घेतलेली आहे थोडीशी लसणाची पात. लसणाची पात अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. आपल्याला जमेल तेवढी बारीक इथे आपल्याला ही पात चिरून घ्यायची. जर लसणाची पात नसेल तर लसणाची पात आपण स्किप केली तरीही चालेल. आता अशा पद्धतीने एकदम बारीक अशी लसणाची पात चिरून घेतल्यानंतर कोथिंबीरसुद्धा आपल्याला अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने लसूण पात आणि कोथिंबीर इथे मी चिरून घेतलेली आहे. हे थोडंसं बाजूला ठेवून देऊया आणि मसाला बनवून घेऊ. तर इथे मी प्लेटमध्ये 1 चमचा लाल तिखट, तुमच्या चवीप्रमाणे लाल तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. त्यासोबतच पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा भाजून घेतलेले धन्याची पावडर आणि 5 ते 6 चमचे भाजून घेतलेले शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. त्यासोबतच चवीनुसार मीठ, बारीक चिरून घेतलेली लसणाची पात आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. वरून 1 चमचाभर तेल टाकायचं आहे आणि हे सर्व मसाला आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एकदम मस्त असा मसाला आपला इथे तयार झालेला आहे. मसालासुद्धा बाइंडिंग होण्यासाठी आपण पाण्याचा कुठेही वापर केला नाही. भेंडीलासुद्धा पाणी आपण शिल्लक ठेवलेलं नाही, त्यामुळे 2 ते 3 दिवस ही भेंडी आरामशीर टिकते. आता हा मसाला आपल्याला भेंडीमध्ये व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीने आपल्याला सर्व भेंडीमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा सर्व भेंडीमध्ये आपण मसाला भरून घेतलेला आहे. आता हे थोडंसं बाजूला ठेवून देऊया आणि आपण भेंडीला फोडणी घालून घेऊ. तर कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झालं की ह्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे छान तडतडले की ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या लसणाची पात टाकायची. तर लसणाची पात नसेल तर नाही टाकली तरीसुद्धा चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि ह्यामध्ये आपल्याला भरली भेंडी टाकून घ्यायची आहे. भेंडी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आणि छान 1 मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता साधारण 1 मिनिटभर इथे मी ही भेंडी तेलाबरोबर परतून घेतली. वरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम आपल्याला एकदम स्लो करून घ्यायची आहे आणि स्लो फ्लेमवरती साधारण 4 ते 5 मिनिटासाठी एक वाफ काढायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता साधारण 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. झाकण उघडून घेऊया आणि भेंडी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता खालचा जो भाग आहे तो वरती येईल असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने जो भाग शिजला गेला आहे तो वरच्या साईडला करायचा आहे आणि जो थोडासा कच्चा आहे तो खालच्या बाजूने करायचा आहे अशा पद्धतीने. आणि पुन्हा ह्याच्यावरती झाकण ठेवायचे आणि 3 ते 4 मिनिटासाठी एक वाफ काढायची. तर इथे आपले साधारण 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. झाकण उघडून घेऊया आणि भेंडीची भाजी एकदा मिक्स करून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तर ही भेंडी शिजण्यासाठी साधारण 9 ते 10 मिनिट एवढा वेळ लागतो. आता ही एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर एकदम मस्त अशी चमचमीत मसाला भेंडी इथे आपली तयार झालेली आहे. भेंडीमध्ये चिकटपणा असल्यामुळे बऱ्याच जणांना भेंडीची भाजी आवडत नाही, पण ह्या पद्धतीने बनवलेली भेंडीची भाजी न आवडणारे सुद्धा अगदी आवडीने खातात. आणि ह्यामध्ये आपण कुठेही पाण्याचा अंश वापरलेला नाही, त्यामुळे साधारण 2 ते 3 दिवस आरामशीर ही भाजी टिकते. तर मंडळी अतिशय सोपी रेसिपी आहे, तेवढीच टेस्टी आहे, हेल्दी आहे. घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, उषाज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.